संकल्प नवरात्र उत्सवाला पाचव्या दिवशी मान्यवर व कलाकारांची प्रमुख उपस्थिती. ठाणे शहरातील नामांकित अशा शिवसेना उपनेते आमदार रवींद्र फाटक यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली संकल्प प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सवाला आज उत्सवाच्या पाचव्या दिवशी केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी भेट दिली व देवीचे दर्शन घेऊन कार्यक्रमाला व नवरात्र उत्सवाला शुभेच्छा दिल्या. यावेळी मंडळाच्या वतीने आमदार रवींद्र फाटक यांचे यांनी त्यांचे स्वागत सत्कार केला. तसेच हिंदी सिने अभिनेत्री नशरत बरुचा तसेच मराठी बिग बॉस फेम पॅडी कांबळे व मराठी अभिनेते मिलिंद तास्ताने व अभिनेत्री अर्चना निर्मळे पवार तसेच व्याम ठक्कर व खुशी भानुशाली यांनी आज संकल्प प्रतिष्ठानला भेट देऊन देवीचे शुभाशीर्वाद घेतले. तर या कार्यक्रमात सोमवारी सन्मान नवदुर्गांचा जागर स्त्री शक्तीचा या शीर्क शीर्षकाखाली पाचव्या दिवसाच्या सन्मानमूर्ती प्रिया परीक्षित प्रभुदेसाई, पितांबरी कंपनीच्या उद्योजिका, ज्यांनी कम्प्युटर इंजिनिअरिंग व post graduate diploma in advertising and media तसेच post graduate programme in entrepreneurship and family managed business Welingkar institute of management, Matunga, Mumbai येथून पूर्ण केले आहे. रवींद्र प्रभुदेसाई यांनी रोवलेल्या या बीजाचं वटवृक्षात रूपांतर करण्याची जबाबदारी परीक्षित प्रभुदेसाई व त्यांच्या पत्नी आजच्या सन्मानमूर्ती सौ प्रिया परीक्षित प्रभुदेसाई या करत आहेत. पीतांबरीचा व्याम आज जगभरात पसरला आहे. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते गरबा खेळताना काढण्यात आलेल्या स्पर्धेचे पारितोषिक वितरण करण्यात आले. यावेळी आमदार रवींद्र फाटक, राजू फाटक, नगरसेविका जयश्री फाटक, नम्रता फाटक, नगरसेवक दीपक वेतकर तसेच सर्व शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सैनिक, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.